दैवत राजे शिवाजी छत्रपती, भारतरत्न, संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, फुले आंबेडकर शाहू यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आज जिल्हा परिषद 2026 इथं माझ्या इथं आलेले आपले लाडके आमदार आदरणीय रमेश अप्पा कराड साहेब, दुसरे विक्रम काका काळे, आपल्या जिल्हा परिषद गटासाठी उभा टाकलेल्या छायाताई पद्माकरांना चिंचोलकर, दुसरे आपले भादा गणामधले बळीरामजी साळुंके, आपल्या बोरफळ गणामधल्या भाग्यश्रीताई साळुंके. आपल्याला निवडणूक कुठल्या ह्याच्यावरती लढायची आहे? आपल्याला निवडणूक विकास कामावरती लढायची आहे. आदरणीय रमेश आप्पा कराड साहेबांनी जे विकास कामं केले तर त्या विकास कामाच्या जोरावरती आपल्याला निवडणूक लढवायची आहे. नाही आपल्याला विरोधकावरती टीका टिप्पणी करण्यात आपल्याला हे करायचं आहे. आपल्याला जे विकास कामं केले तर विकास कामं कुठले केले तर आदरणीय रमेश आप्पा कराड साहेबांच्या निधीमधून तर दलित वस्तीच्या अंतर्गत साधारणतः 30 लक्ष रुपयाचे कामं झालेले आहेत. नालीचे कामं असतील, विद्युतीकरणाचे कामं असतील. आपल्या साठेनगरमध्ये आपल्याला साधारणतः 14 लक्ष रुपयाचं सभा मंडपाचं काम मंजूर केलेलं आहे आदरणीय रमेश आप्पा कराड साहेबांनी. शाळेसाठी 90 लक्ष रुपयाचा निधी आदरणीय रमेश आप्पा कराड साहेबांनी आपल्या शाळेसाठी मंजूर केलेला आहे. आणि अजून बी 90 लक्ष रुपये निधी कमी पडला तरी पुन्हा अजून देतो असं रमेश आप्पा कराड साहेबांनी सांगितलेलं आहे. आपला भादा शिवली रस्ता साधारणतः 10 किलोमीटरचा रस्ता साधारण एक 50 वर्षापासून ही होता, पडून होता, त्याच्याकडे कुणीही लक्ष देत नव्हतं. जे ती 10 किलोमीटरचा रस्ता आदरणीय रमेश आप्पा कराड साहेबांनी मंजूर केला. आपला हावरवाडा रस्त्याचा पूल, जेणे की तिथं मोठे मोठे माती डेरे व्हायचे पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये, आपल्या गोरगरीब महिला तिथून जाताना टोपे पडायचे, जेवणाची व्यवस्था व्हायची नाही दुपारच्या जेवणाची, अशी अवस्था होती तिथं. ते आता तो पूल आता प्रगतीपथावर आहे. साधारण त्याचं काम पायाभरणी हे ते झालेले आहे. येत्या 1 ते 2 महिन्यात त्या पुलाचं काम सुरुवात होईल. पुढच्या पावसाच्या आत ते काम होऊन सुद्धा जाईल. बाकी गावांतर्गतचे रस्ते, माझ्या गावात आपण हुडकून सुद्धा रस्ते सापडणार नाहीत, एवढं रस्त्याचं काम आपल्या निधीमधून झालेलं आहे. उदाहरणार्थ आनंदनगर भागातलं जर ही केलं तर हुडकले तर एखादा दोन रस्ते फक्त सापडतील की जिथं काम झालं नाही. गाव भागामध्ये तीच परिस्थिती आहे. भरपूर कामं झालेत आपल्या निधीमधून. मंत्रीनगरचा भाग आहे, तिकडं शिवाजीनगरचा भाग आहे, अशा सर्व भागामधून कामं झालेली आहेत.
काय कामं बाकी पण आहेत तुम्हाला सांगतो. आपले काय थोडे छोटे मोठे नालेचे काम आहेत की आता एखादा दोन रस्त्याचे काम आहेत, ते बी आदरणीय रमेश आप्पा कराड साहेबांच्या निधीमधून पुढच्या काळामध्ये नक्की होणार आहे, तर त्याच्यात काय थोडंही दुमत नाही. पुढे आपल्या भादा गटासाठी उभा टाकलेल्या आदरणीय छायाताई, पुन्हा नंतर आपले बळीराम खोजे आमदार साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे. कशासाठी? तर अतिशय गरीब कुटुंबातला आपला बळीराम, इथला बोरगावचा बळीराम, साधारणतः एक 3 एकर शेती असेल त्या माणसाला, त्या उमेदवाराला. अशा गरीब कुटुंबातल्या उमेदवाराला उमेदवारी दिली आहे आदरणीय रमेश आप्पा कराड साहेबांनी, त्याबद्दल एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. दुसरे आपले बोरफळ गणातले आहेत, ते बी तसेच गरीब कुटुंबातले आहेत. आपल्या छायाताई सुद्धा आनंदनगरच्या ह्याच्यामध्ये, गोरगरिबाच्या ह्याच्यामध्ये छायाताई सुद्धा प्रसिद्ध आहेत. तुम्हाला सांगतो, गोरगरिबाच्या सेवेमध्ये तल्लीन असतात. बरेच आनंदनगरच्या महिला हे ते म्हणल्या, बरेच पुरुष म्हणले छायाताईचे खूप स्वभाव चांगला आहे. आणि अशा माणसाला निवडून द्यायचं काम आहे आपलं. आता येत्या 7 तारखेला कमळाच्या पुढचे दोन बटन दाबून आपल्या भादा गट आणि भादा गण दोन बटन दाबून, कमळाच्या पुढचे बटन दाबून भरभरून मताने निवडून द्यायचं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लातूर ग्रामीणचे लोकप्रिय आमदार, आमचे मार्गदर्शक माननीय रमेश आप्पा कराड साहेब आणि इथे उपस्थित असलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तुमच्या सेवेसाठी उभी आहे. भादा घटकाचा विकास, स्वाभिमान आणि प्रत्येक घटकांचा न्याय हेच माझे ध्येय आहे. म्हणून कमळ चिन्हासमोर बटन दाबून बळीराम साळुंके आणि भाग्यश्री साळुंके व मला मतदार रूपी आशीर्वाद द्यावा, हीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.